रामकृष्ण हरी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 123 ते 132. हे विषय जया ते ना कळीती, तया सुख दुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासु संगती नाही तया. तो नित्य रूप पारथा ओळखावा सर्वथा, जो या इंद्रियार्था नागवेची. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचारपर लोक ओळखीती. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. सलिली पय जैसे एक होऊनी मिनले असे, परी निवडूनी राजहंसे वेगळे कीजे. की अग्निमुखे किडाळ तोडोनिया चोखाळ, निवडिती केवळ बुद्धिमंत. ना तरी जाणीवेची या आयनी, करिता दधी कडसनी, मग नवनीत विनिर्वाणी दिसे जैसे. की भूस बीज एकवट उपनिता राहे घनवट, तेथ उडे ते फलकट जाणू आले. तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानियासी. म्हणून अनित्याच्या ठाई तया आस्तिक्य बुद्धी नाही, निष्कर्षु दोहीही देखिला असे. अर्थ, जो पुरुष विषयांच्या अधीन होत नाही तो सुखदुःखाच्या पलीकडे जातो, त्याला पुन्हा गर्भवास सोसावे लागत नाहीत. जो विषयांच्या दुष्ट चक्रात सापडत नाही तो सदैव ब्रह्मरूप असतो असे ओळखावे. अर्जुना, आता तुला मी आणखी एक गोष्ट सांगणार आहे जी ज्ञानी पुरुष विचाराने जाणतात. या विश्वामध्ये सर्वव्यापक असे एक गूढ चैतन्य आहे. तत्वज्ञानी संत ते ओळखून त्याचे ग्रहण करतात. जसे दूध पाण्याशी एकरूप होऊन त्यात मिसळून गेलेले असते, तरी पण राजहंस हा पाण्यातून दूध निवडून वेगळे करतो. अथवा सुवर्ण जाणकार लोक अग्नीच्या सहाय्याने हिनकस धातू दूर करून केवळ शुद्ध सोने ज्याप्रमाणे निवडून काढतात, किंवा चतुरपणाने दही घुसळल्यानंतर शेवटी जसे लोणी निघालेले दिसून येते, अथवा फोलकट आणि धान्य एकत्र असूनही वाऱ्यावर धरून उफणल्यानंतर ज्याप्रमाणे धान्य खाली राहून फोलकट उडून जाते, त्याप्रमाणे सूक्ष्म विचार केला तर अनित्य प्रपंच सहजपणे नाहीसा होतो आणि ज्ञानी पुरुषांना नित्य तत्व ब्रह्मच उरलेले दिसून येते. म्हणून ज्ञानी लोकांचा अनित्य प्रपंचाच्या ठिकाणी अस्तित्वाचा निश्चय नसतो, कारण सत आणि असत या दोहोंचाही निष्कर्ष त्यांनी जाणलेला असतो. रामकृष्ण हरी.